नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी अवकालेले तीन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणीसशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेले सहाशे अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड सायखेड या ठिकाणी अवकालेले चार हजार पाचशे सत्तर क्विंटल, जास्तीत दर दोन हजार आठशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती देवळा नाशिक या ठिकाणी अवकालेले सहा हजार दोनशे क्विंटल, जास्तीत दर सहा दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी जास्तीत दर तीन हजार.